आम्ही आमच्या मुलीच्या लग्नात तिला एकवीस तोळे दागिने घातले. तुझ्या आई वडिलांनी आमच्या सांगण्याप्रमाणे दागिने घातले नाहीत. आता शेतीत ट्रॅक्टर व फिरायला कार, फॉर्च्युनर गाडी द्या, नाहीतर तुमच्या मुलीला नांदवणार नाही, असे म्हणून छळ केल्याची फिर्याद विवाहितेने पोलिसात दिली. त्यानुसार चौघांविरुद्ध फौजदार चौडी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये फिर्यादी श्रुती लक्ष्मण पुजारी हिचा विवाह लक्ष्मण पुजारी याच्यासोबत झाला होता. त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. विवाहानंतर आता विवाहितेच्या सासरच्यांनी माहेरून दहा लाख रुपये घेऊन ये, शेती कामासाठी ट्रॅक्टर, फिरायला कार, फॉर्च्युनर आण म्हणून छळ सुरू केला. विवाहात आमचा मानपान चांगला केला नाही, तू आमच्या घरात नांदण्याच्या व राहण्याच्या लायकीची नाही म्हणूनही शिवीगाळ केली. आम्ही मागणी केलेल्या वस्तू, पैसे, दागिने नाही दिले तर आम्ही तुमच्या मुलीला नांदवणार नाही, आमच्या मुलाचा दुसरा विवाह लावून देऊ, असे म्हणून त्यांनी माझ्या आई वडिलांना दमदाटी केली. माहेरी येऊन शिवीगाळ करून त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. तत्पूर्वी विवाहितेने सोलापूर शहर पोलिसांच्या महिला कक्षाकडे भरोसा सेल येथे तक्रार केली होती, पण त्या ठिकाणी त्यांचे भांडण मिटले नाही. त्यानंतर श्रुती पुजारी यांनी पोलिसात धाव घेतली. त्यावरून विवाहितेचा पती लक्ष्मण, सासू सिद्धव्वा, सासरा सुरेश व नणंद दीपा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी उद्या सोमवारी गुन्हा दाखल झालेल्या विवाहितेच्या पतीसह त्याच्या आई-वडिलांना चौकशीसाठी बोलावले आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप भालशंकर तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an